नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील 14 दिवसांपासून मी यूट्यूबला कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता आणि यूट्यूबच्या वतीने माझी अपलोडिंग बंद करण्यात आली होती. त्याचं कारण देखील फार गंभीर आहे. यूट्यूबने मला माझ्या चॅनलला मागच्या 14 दिवसांपासून स्ट्राईक लावलेली होती आणि ती रात्री 12 वाजता ही स्ट्राईक बंद करून माझं चॅनलला अपलोडिंग सुरू केलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा बनवण्याचा हेतू एकच आहे की माझ्याबरोबरच असे अनेक समाजात पत्रकार आहेत की ती प्रेक्षकांपर्यंत बातम्या लवकरात लवकर पोहोचवा या हेतूने काम करत असतात आणि अनावधानाने त्यांच्याकडून काही चुका होतात. तर माझ्याकडून देखील पत्रकारिता करत असताना काही चुका झाल्या होत्या आणि त्या चुका यूट्यूबच्या लक्षात आल्यानंतर यूट्यूबने
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
यूट्यूबने मला त्याबद्दल वॉर्निंग दिली होती आणि ते व्हिडिओ रिमूव्ह केले होते. आणि वारंवार माझ्याकडून त्या चुका झाल्यानंतर यूट्यूबने माझ्या चॅनलची अपलोडिंग देखील बंद केली होती आणि ती काल रात्रीपासून म्हणजे मागील 12 तासापूर्वी ती अपलोडिंग पुन्हा सुरू केली आहे. तर मित्रांनो, पत्रकार बांधवांकडून कुठल्याही प्रकारच्या व्हिडिओ अपलोड करताना चुका होऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडून चुका काय होतात आणि कशा प्रकारे होतात? आपण घाईगडबडमध्ये जर समजा एखादी अपघात झाला असेल आणि अपघाताचे फुटेज आपण व्हिडिओ काढल्यानंतर आपण तात्काळ त्याला चांगल्या पद्धतीने मॉडिफिकेशन करून योग्य ती माहिती बनवून आपण ती अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की अशी रक्तपात, रक्तस्राव झालेल्या ज्या समाजामध्ये काही चुकीच्या गोष्टी आहेत की त्या बघितल्यानंतर माणूस भयभीत होऊ शकतो, अशा गोष्टी आपण अपलोड करतो आणि त्या अपलोड केल्यानंतर त्याच्यावरती काही रिस्ट्रिक्शन लागतात, ते गुगलच्या वतीने आपल्या बघितलं जातं आणि या अशा गोष्टी रिमूव्ह केल्या जातात. गुगल आणि यूट्यूब हे जगातील सगळ्यात सेफ असं व्यासपीठ आहे आणि त्या व्यासपीठावरती कुठल्याही प्रकारची चुकीची व्हिडिओ अपलोड होऊ नये आणि ते करू देखील देत नाही. आणि जर कधी एखाद्याने केले असेल तर ते व्हिडिओ तात्काळ गुगल यूट्यूबच्या टीमच्या वतीने रिमूव्ह करण्यात येते आणि संबंधित चॅनलला वॉर्निंग देऊन त्यांना स्ट्राईक लावण्यात येते. तसाच प्रकार माझ्यासोबत देखील झालेला आहे आणि मागील 14 दिवसांपासून जी अपलोडिंग बंद होती ती अपलोडिंग आता सुरू करण्यात आली आहे. यानंतर देखील मी नवनवीन व्हिडिओ, बातम्या, आपल्या परिसरातील बातम्या मी आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नक्कीच व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.